पैशाच्या बंडलांनी भरलेली बॅग, सोन्याचे दागिने बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टरच्या घरात सापडलं घबाड. बीड शहरातील एक कोटी रुपयांचा लाच प्रकरणातील आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून झडती घेण्यात आली. या झडतीमध्ये खाडे यांच्या घरातून एक कोटी आठ लाख रुपयांची रोकड, त्यासोबतच नऊशे सत्तर ग्रॅम सोने व पाच किलो चांदी जप्त करण्यात आले आहे. विशेष म्हणजे खाडे यांच्या नावावर पाच ते सहा ठिकाणी असलेल्या मालमत्तांचे कागदपत्रेही यावेळी पोलिसांच्या हाती लागले आहेत. एक कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील प्रमुख आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे व सहाय्यक फौजदार रविभूषण जाधव हे फरार झालेले आहेत. सविस्तर वृत्त असे, बीड शहरातील जिजाऊ मल्टीस्टेट सहकारी बँकमध्ये मागील वर्षी शंभर कोटीचा घोटाळा झाला होता. या प्रकरणी प्रमुख बबन शिंदे तसेच अध्यक्ष अनिता शिंदे यांच्यासह चार जणांवर गुन्हा दाखल झाला होता. याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेच्या हरिभाऊ खाडे यांच्याकडे होता. याच प्रकरणांमध्ये आरोपी बबन शिंदे यांनी दोन व्यावसायिकांना बांधकामाचे साहित्य पुरवल्यापोटी साठ लाख रुपये दिले होते. त्यावेळी या दोन्ही व्यावसायिकांनी चौकशीसुद्धा आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू होती. याच गुन्ह्यामध्ये आरोपी करण्याची भीती दाखवून पी आय खाडे यांनी या दोघांकडे पन्नास लाख अशी एकूण एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. अखेर तीस लाखात तडजोड झाली होती. यातील पाच लाख रुपयांचा पहिला हप्ता देत असतानाच खाजगी व्यावसायिक कुशल जैन याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. चार महिन्यांपासून खाडे हे त्यांना त्रास देत होते. अखेर तेरा मे रोजी रात्री उशिरा बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक पथकाकडे तक्रार केली. त्यानंतर चौदा मे रोजी खात्री करून पंधरा मे रोजी पैसे घेऊन तक्रारदार खाडे यांच्याकडे गेला होता. यावर खाडे आणि आपण पुण्याला आलो असून जैन या व्यावसायिकडे पैसे देण्यास सांगितले. जैनने पैसे स्वीकारताना असे विनय त्याला पकडले. त्यानंतर खाडे आणि हवालदार जाधव यांचा शोध सुरू केला. उपाधीक्षक संघर्ष शिंदे, मोसली गारदे, अमोल सरसाडे, अविनाश गवडी, हनुमंत मोरे, सुरेश सांगळे आणि अंबादास पुरी यांच्या पथकाने ही कारवाई केली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, बीड.